नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. के के कॉइन कलेक्टर या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजही आपण एका नाण्याविषयी माहिती देणार आहोत. ती ना त्या माहिती माहिती आपण सर्वांनी पूर्ण पाहावी ही विनंती करतो आणि आपल्या ठरल्याप्रमाणे आपण दोन कमेंट्स घेऊया. तर मित्रांनो, आपल्याला कमेंट्स केली बाबासाहेब ननावरे, साताऱ्याचे आयुर्वेदिक डॉक्टर आहेत ते. तर त्यांची कमेंट्स आहे, खूप छान छान माहिती देतात सर, धन्यवाद सर, बरोबर माहिती देता सर, आणि असं म्हणून आपलं त्यांनी प्रोत्साहन वाढवलेलं आहे, मनोबल वाढवलेलं आहे. तर बाबासाहेब ननावरे यांचं, डॉक्टर आहेत ते साताऱ्याचे आयुर्वेदिक, तर त्यांचं आपल्या के के कॉइन कलेक्टर या चॅनलवर मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्यानंतर बापू इंगळे म्हणून आहेत, त्यांनी असं सांगितलं की मराठीमध्ये खूप छान माहिती देतात, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तर बापू इंगळे यांचंही आपल्या के के कॉइन कलेक्टर या चॅनलतर्फे हार्दिक स्वागत, अभिनंदन. त्यानंतर एक कमेंट्स आपण घेत असतो, तर ती कमेंट आहे प्रताप साळोखे यांची. तर ते प्रताप साळोखे आपल्या कमेंटमध्ये काय म्हणतात ते आपण पाहूया. ती कमेंट्स ही मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी आपण पाहू शकतात अशा पद्धतीने त्यांनी कमेंट केलेली आहे, ती मी वाचतो. कमेंट अशी आहे, छत्रपती शिवाजी महाराज दोन रुपयाची नाणी व इंदिरा गांधी याची पण नाणी आहेत, किंमत किती येईल आणि कुठे विकायची, अशा पद्धतीची त्यांची कमेंट्स आहे. आणि या कमेंटनुसार आपण एक व्हिडिओ बनवायचा आज ठरवलेला आहे आणि त्या कमेंट्सला उत्तरही मी त्या ठिकाणी दिलं होतं की फोटो पाठवा, परंतु त्यांनी फोटो मला काही पाठवले नाहीत. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. जे नवीन बांधव असतील त्या सर्व सबस्क्रायबर बांधवांनाही आणि नवीन बांधवांनाही विनंती करतो की कृपया आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि यूट्यूबमध्ये जे नवीन फीचर आले हाईप म्हणून, त्याच्यावरही क्लिक करून आपल्या चॅनल ग्रो होण्यासाठी, पॉईंट वाढण्यासाठी त्याच्यावर क्लिक करा. चला तर मित्रांनो, प्रताप साळोखे यांची आपल्याला जी कमेंट्स होती की छत्रपती शिवरायांच्या नाण्या दोन रुपयाच्या नाण्याविषयी तुम्ही व्हिडिओ बनवा. खरं तर आपण ज्यावेळेस चॅनलची सुरुवात केली त्यावेळेस आपण छत्रपती शिवराय शिवाजी महाराजांच्या शिवरायांनीच चालू केली होती आणि ह्या कमेंट्सनुसार आज आपण दोन रुपयाच्या छत्रपती शिवरायांच्या नाण्याविषयी माहिती देत आहोत. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता छत्रपती शिवरायांच्या नाण्याची किंमत सांगण्या इतकं तर आपण मोठे नाहीत, कारण ज्या माणसानं आज मी महाराष्ट्राला म्हणणार नाही, कारण महाराष्ट्रापुरतं जर बोललो तर ते संकुचित होईल. ज्या माणसानं, ज्या छत्रपतीनं, ज्या शिवरायांनी, ज्या रयतेच्या राजानं महाराष्ट्राला नाही तर संपूर्ण जगाला स्वाभिमानानं कसं जगावं, निस्वार्थीपणाने कसं जगावं, अन्यायाला झुगारून, गुलामगिरीला झुगारून स्वातंत्र्य कसं मिळवावं आणि आपल्या महाराष्ट्रीयन माणसालाच नव्हे तर सर्वसामान्य माणसाला, जगातील प्रत्येक माणसाला सुंदर असा संदेश दिला आणि जगायचं कसं हे स्वाभिमानानं शिकवलं, त्या राजाला प्रणाम करतो. आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांच्या दोन रुपयाच्या नाण्याची किंमत सांगण्या इतकं मी मोठा नाही, परंतु कमेंट्सला आणि नाण्याच्या जगामध्ये न्यूमिस्मॅटिकच्या क्षेत्रामध्ये जाऊन आपण त्या नाण्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करू. चला तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता ज्यांचं नाव आदरानं घेतलं जातं आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गोष्ट शिवरायांच्या नावाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आपण पाहू शकता माझ्या हातामध्ये एक नाणं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, कॉपर आणि निकेलमध्ये हे बनलेलं नाणं या ठिकाणी आपण पाहू शकता. छत्रपती शिवरायांची त्या ठिकाणी प्रतिमा आहे, दोन्ही बाजूला देवनागरी आणि याच्यामध्ये इंग्रजीमध्ये या ठिकाणी मजकूर आहे छत्रपती शिवाजी एकोणीसशे नव्याण्णव आणि इंग्रजीमध्ये हे आहे छत्रपती शिवाजी एकोणीसशे नव्याण्णव. तर छत्रपती शिवरायांचं जे हे नाणं आहे एकोणीसशे नव्याण्णव सालचं, हे दोन तीन मिनिटमध्ये बनलं होतं. दुसरी बाजूही आपण या ठिकाणी पाहू शकतात, भारत रुपये, इंडिया रुपी, अशोक स्तंभ, सत्यमेव जयते आणि डिनॉमिनेशन आहे दोन रुपये. तर अतिशय मौल्यवान हे दोन रुपयांचं शिवरायांचं नाणं, मी तर असं म्हणेल न्यूमिस्मॅटिक क्षेत्रामध्ये हे नाणं विकणे किंवा खरेदी करण्यापेक्षा प्रत्येक मराठी माणसाच्या घरामध्ये आणि प्रत्येक माणसाच्या मराठी माणसाच्या खिशामध्ये, महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाकडे हे नाणं असणं गरजेचं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज आपल्या जसे मनामनात कणाकणात सगळीकडे भिनलेले आहेत, तसंच हे नाणं सुद्धा आपल्याकडे असावं. एक न्यूमिस्मॅटिक फील्डमधले नाण्यांच्या क्षेत्रामध्ये मी आहे, त्यामुळे मला असं वाटतं, हे माझा विचार मी तुम्हाला सांगितला. तर हे नाणं जे आहे, ह्या नाण्याची आज आपण माहिती या ठिकाणी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. दोन तीन आणि या ठिकाणी आपण पाहू शकता छत्रपती शिवरायांचे दोन तीन मिनिट्समधले माझ्याकडे नाणे आहेत. तर त्या नाण्यांची आपण आता माहिती घेऊया. आपण प्रामाणिकपणे सर्व नाण्यांची ओरिजिनल माहिती खऱ्या किमती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आपण या ठिकाणी पाहू शकतात छत्रपती शिवरायांच्या नाण्याविषयी आपण माहिती पाहूयात. आपण या ठिकाणी पाहू शकता छत्रपती शिवाजी एकोणीसशे नव्याण्णव मजकूर असलेलं हे नाणं बनलं होतं एकोणीसशे नव्याण्णव साली. याचं मेटल जे आहे हे मेटल आहे कॉपर आणि निकेलमध्ये. या नाण्याचं वजन आहे सहा ग्रॅम, साईज आहे सव्वीस एम एम आणि शेप इलेव्हन साइडेड, म्हणजे या ठिकाणी याला अशा पद्धतीच्या साईड आहेत. बघा आपण पाहिलं ना, हेक्झागॉन टाईपच्या अशा साईड आहेत, अशा स्लाइड आहेत, टोटल इलेव्हन साईड, इलेव्हन साईडने बनलेलं हे नाणं आणि चारही मिनिटमध्ये हे नाणं बनलं होतं. बॉम्बे, कलकत्ता, हैदराबाद आणि नोएडा एकोणीसशे नव्याण्णव साली हे बनलेलं नाणं. बॉम्बे मिंटचं हे नाणं फाईन किमतीमध्ये वीस रुपये, व्हेरी फाईन कंडिशनमध्ये तीस रुपये, एक्स्ट्रा फाईन कंडिशनमध्ये पन्नास रुपये, यू एन सी कंडिशनमध्ये दोनशे रुपये.
कलकत्ता मिंटचं हेच नाणं फाईन कंडिशनमध्ये वीस रुपये, व्हेरी फाईनमध्ये तीस रुपये, एक्स्ट्रा फाईनमध्ये पन्नास रुपये आणि यू एन सी कंडिशनमध्ये दोनशे रुपये. त्याचबरोबर हैदराबादच्या मिंटच्या नाण्याची किंमत काळजीपूर्वक पहा. हैदराबाद मिंट म्हणजेच आपल्या साल असतं, त्याच्या खाली स्टार असते, चांदणी असते. ते नाणं फाईन कंडिशनमध्ये दोनशे रुपये, व्हेरी फाईन कंडिशनमध्ये पाचशे रुपये, एक्स्ट्रीमली फाईनमध्ये एक हजार रुपये आणि यू एन सी कंडिशनचं हे नाणं तीन हजार रुपयांच्या वरती न्यूमिस्मॅटिक फील्डमध्ये विकलं जातं. तर हे नाणं अतिशय मौल्यवान असं नाणं हैदराबाद मिंटचं जर असेल तर ते निश्चित आपण सांभाळून ठेवलं पाहिजे आणि सर्वच प्रकारची छत्रपती शिव छत्रपती शिवरायांची नाणी आपल्याकडे असलीच पाहिजेत. नोएडा मिंटचं हे नाणं वीस रुपयाला आहे फाईन कंडिशनमध्ये, व्हेरी फाईनमध्ये तीस, एक्स्ट्रीमली फाईनमध्ये शंभर आणि यू एन सी कंडिशनमध्ये तीनशे रुपयांना हे नाणं विकलं जातं. विकण्यापेक्षा जपा हे नाणं आपल्याकडे असू द्या. महाराष्ट्रीयन म्हणून आपल्याला गर्वच असला पाहिजे, अभिमानच असला पाहिजे, स्वाभिमान असला पाहिजे. छत्रपती शिवरायांचं हे नाणं प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक मराठी माणसाकडे असलंच पाहिजे. एक न्यूमिस्मॅटिक फील्डमधला एक छंद म्हणून मी आपणा सर्वांना रिक्वेस्ट करतो की हे नाणं आपल्या घरामध्ये असलंच पाहिजे, आपल्या खिशामध्ये आपल्याकडे नेहमी असलं पाहिजे. कारण ह्या नाण्यामुळं, ह्या प्रतिमेकडे नुसतं पाहिलं तर एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा मिळते, जीवन जगण्याला प्रोत्साहन मिळतं. अक्षरशः खचून गेलेल्या माणसाला सुद्धा जीवन जगण्याची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावात आहे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ वाटला तुम्हाला कसा वाटला, दोन रुपयाच्या नाण्याबद्दल सांगितलेली माहिती कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. आणि सर्व प्रकारची ही महाराजांची नाणी तुमच्याकडे असायला पाहिजेत याबद्दल तुमचं काय मत आहे हे मला कमेंट्समध्ये कळवा. अशाच पद्धतीने प्रताप साळुंखे यांनी ज्या पद्धतीने मला कमेंट्स केली की महाराजांचे नाण्याविषयी व्हिडिओ बनवा, तसे मला वेगवेगळ्या कमेंट्स येतात आणि तुमच्या कमेंट्सला पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करतो. आपल्याला ह्या चॅनलवरती आपलं प्रेम आणि विश्वास असाच राहू द्या. धन्यवाद. जय शिवराय.